आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
कुसुम आत्या, सत्यजित म्हणाला. हा थांब, मी तुला सगळं सुरुवातीपासून सांगतो. तुला तर चांगलंच माहीत आहे, हे वह्या पुस्तकं कधी बी माझ्या डोक्यात शिरलेच नाही. मला पहिल्यापासूनच शेतीची आवड होती. मी नानांना सांगितलं बी होतं, त्यांनी काही माझं कधी ऐकलंच नाही. मला जबरदस्ती कॉलेजात पाठवलं. नाना म्हणजे संपतचे वडील. संपत आणि अप्पा हे दोघं चुलत भाऊ आहेत. अप्पांच्या वडिलांचं नाव एकनाथ तर संपत काकांच्या वडिलांचं नाव काशीनाथ होतं. आधी संपत काकांची फॅमिली वेगळी राहत होती. मला तर काय त्या अभ्यासात आवड नव्हती, पण तरी नानांच्या इच्छेखातर मला जावं लागायचं. पण ते कॉलेजच माझं आयुष्य बदलून टाकेल असं मला कधी स्वप्नात बी वाटलं नव्हतं बघ. कारण त्याच कॉलेजमध्ये मी पहिल्यांदाच कुसुमला भेटलो होतो. तेव्हा तर परिस्थिती खूप वाईट होती. मुलींना फार शिक्षणाची सोय बी नव्हती. पण निंबाळकर परिवार पहिल्यापासूनच आधुनिक विचारांचे होते, म्हणून की काय कुसुम माझ्यासोबत एकाच कॉलेजमध्ये होती. हळूहळू भेटी वाढत गेल्या आणि त्या भेटीचं रूपांतर प्रेमात कधी झालं आम्हाला कळलं बी नाही. म्हणजे निदान माझ्याकडून तरी ते प्रेम होतं. एक दिवस हिंमत करून मी तिला विचारलं आणि चक्क तिने मला होकार दिला. माझ्यासाठी तर तो जगातला सगळ्यात सुंदर दिवस होता बघ. पाय जणू आकाशात उडत होते. कॉलेजची वर्ष सरत होती, त्याचबरोबर आमचं प्रेम बी बहरत चाललं होतं. तेव्हा तर काय हे फोनचे डबडे बी नव्हते, त्यामुळे पुस्तकातूनच कधी पत्रांची तर कधी गुलाबाच्या फुलांची देवाणघेवाण व्हायची. त्यात बी एक वेगळीच मजा होती म्हणा.
एवढं बोलून काका शांत झाले. त्यांच्या चेहऱ्यावर एक निखळ हसू होतं, जणू काही ते पुन्हा त्या दिवसांमध्ये पोहोचले होते.
त्यावेळी मात्र त्यांच्या चेहऱ्यावरचं ते हसू बघून सत्यजित थोडा कन्फ्यूज झाला. कारण जर त्यांनी आत्यासोबत काही चुकीचं केलं असतं तर ते स्वतःच्या प्रेमाबद्दल इतकं भरभरून बोललेच नसते. अजूनपर्यंत तरी त्यांच्या कुठल्याही वाक्यातून ते आत्याबद्दल काही चुकीचा विचार करत असतील असं त्याला एकदाही वाटलं नाही. दुर्वा पण दाराआड सगळं ऐकत होती.
शांत का झालात? बोला ना.
त्यांना शांत झालेलं पाहून तो म्हणाला. तसं त्यांनी पुन्हा त्याच्याकडे पाहिलं आणि एक ग्लास उचलून तोंडाला लावला.
एक दिवस आम्ही भेटायचं ठरवलं. मी तिला आमच्या शेतातल्या फार्म हाऊसवर बोलवलं होतं. ती बी माझ्या प्रेमाखातर आली. पावसाचे दिवस होते. त्या दिवशी वातावरण खूपच खराब होतं. पाऊस काय थांबायचं नावच घेईना. त्यामुळे ती बी वैतागली होती, कारण तिला घरी जायचं होतं. बाहेर पाऊस आणि जवळ आपलं प्रेम असताना कोणी कसं मनाला आवर घालू शकणार होतं? त्या दिवशी मी बहकलो, पण मी तिच्यावर कुठली जबरदस्ती नाही केली. तिची पण मला साथ मिळाली, म्हणून आम्ही एकत्र आलो. मला तिला फसवायचं नव्हतं, म्हणून मी त्याच दिवशी घरी आमच्याबद्दल सांगायचं बी ठरवलं. पण मी घरी पोहोचायच्या आतच मला एक बातमी कळाली. नानीला म्हणजेच आईला हार्ट अटॅक आलाय. काही दिवस तसेच दवाखान्यात गेले, पण ती काय वाचली नाही. नानीच्या जाण्याने नाना कोलमडून गेले होते. एकतर घरात आता कोण बाई माणूस बी राहिलं नव्हतं. नोकर माणसांच्या भरोशावर घर टाकून चालणारच नव्हतं. त्यामुळेच त्यांनी माझं लग्न करायचं ठरवलं. माझ्यासाठी तर हा खूप मोठा धक्का होता, कारण अजून कॉलेज बी पूर्ण झालं नव्हतं. या समद्यात एक दीड महिना असाच निघून गेला. माझं कॉलेजला बी जाणं होत नव्हतं. फोन नसल्यामुळे तिच्याशी बोलायची बी सोय नव्हती. त्यामुळे तिचा गैरसमज झाला की मी तिला फसवलं, कारण त्या दिवसानंतर आमचं बोलणंच झालं नव्हतं. एके दिवशी मला तिचं पत्र मिळालं. ती माझ्यावर लई रागवली होती. मला तर तिची समजूत घालायची होती. मी तिच्याशी बोलायचा बी प्रयत्न केला, पण ती मला एकांतात भेटेच ना. खूप रागावली होती नव. आणि समद्यांसमोर मी या विषयावर तिच्याशी बोलू बी शकत नव्हतो.
मला बी ती पाहिजे होती, पण तिच्याकडून काही उत्तर आल्याशिवाय मी नानाला बी काही सांगू शकत नव्हतो. घरी तर स्थळ बी बघायला सुरुवात झाली होती. मला लवकरात लवकर तिला भेटून समद सांगायचं होतं, म्हणून मी रोज तिची कॉलेजला जाऊन वाट बघायला लागलो. पण त्या आठ दिवसात ती आलीच नाही. नंतर नानांची प्रकृती बिघडली. त्यांची एक किडनी फेल झाल्याचं समजलं. त्यांना इलाजासाठी दुसऱ्या देशात न्यायला सांगितलं होतं, कारण आपल्याकडे किडनीचे चांगले डॉक्टरच नव्हते. पैशाची कमी नसल्यामुळे नानाला तिथे न्यायचं बी ठरवलं. तेव्हा अप्पा पण माझ्यासोबत आला होता. तिकडे सगळं मार्गी लावून तो परत पुन्हा निघून आला. दोन अडीच महिने तर आमचे तिकडेच गेले. मला तिच्या भेटीची ओढ लागली होती, पण तिच्याशी बोलणं तेव्हा अशक्यच होतं. कितीतरी रात्री मी तिच्या आठवणी तळमळून काढल्यात बघ. कधी एकदा घरी जातोय आणि तिला भेटतोय असं झालं होतं मला. नानाचं ऑपरेशन झालं आणि आम्ही पुन्हा घरी आलो. घरी येताच मी तिला पहिला भेटायचं ठरवलं. काहीही करून मला तिला भेटायचं होतं बघ. म्हणूनच मी तिच्या घरी पोचलो. पण जेव्हा तिच्या गल्लीत गेलो आणि तेव्हा मला जे कळलं त्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती मला सोडून कायमची निघून गेली होती. एक आठवडा आधीच तिने आत्महत्या केली होती. मला तर काही समजत बी नव्हतं. त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. तिच्या जाण्याने मी पूर्णपणे कोलमडून गेलो. जिच्याबद्दल मी घरी सांगणार होतो आता तर तीच या जगात नव्हती. त्यामुळे मग मी गप्प राहिलो. माझं कधी बी त्यांच्या घरी येणं जाणं नव्हतं, त्यामुळे माझी कोणाशी ओळख बी नव्हती. फक्त तिने जेवढं सांगितलं तेवढंच मला माहीत होतं. ती तिच्या आई वडिलांसोबत राहते आणि तिचा भाऊ नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात राहतो, एवढंच मला माहीत होतं. मला आज बी असंच वाटतं की तिने माझ्यामुळेच जीव दिला असेल, कारण तिला माझ्याबद्दल गैरसमज होता की मी तिला फसवलं. नंतर शारदाचं स्थळ आलं. आता माझ्याकडे घरी सांगण्यासारखं बी काय नव्हतं, त्यामुळे मी घरच्यांच्या हो मध्ये हो मिळवला. लग्न झालं आणि शारदा माझ्या आयुष्यात आली. पाटलांना शोभेल अशी सालस आणि संस्कारी शारदा, जिनं मला बी सावरलं. मी तिला समद खरं सांगितलं होतं.
तरी बी तिने मोठ्या मनानं मला स्वीकारलं. हळूहळू जसं दिवस पुढे जात गेले तसं तसं आमचं आयुष्य पण पुढे गेलं. सूर्या झाला आणि आमच्या आयुष्याला पूर्णता मिळाली बघ. पण नाना गेल्यानंतर कारखाना डबघाईला गेला. मला तर त्यातलं काय बी कळत नव्हतं. त्यावेळी पुन्हा अक्का आणि अप्पानं आम्हाला सावरलं. अक्का मला, शारदाला आणि सूर्याला घेऊन घरी आली आणि तेव्हापासूनच आपण सगळे एकाच घरात राहू लागलो.
सगळं सांगून काकांनी मोकळा श्वास घेतला. पण हे ऐकल्यानंतर सत्यजितने मात्र सुटकेचा निश्वास सोडला, कारण त्यांच्या बोलण्यावरून एवढं तर त्याला कन्फर्म समजलं होतं की यात काकांची काहीही चूक नव्हती, सगळा गैरसमज होता. दुर्वाला पण एकदम मोकळं वाटलं, पण मनात आत्याचा रागही आला, कारण तेव्हा जर आत्याने एक पाऊल पुढे टाकत काकांना सगळं सांगितलं असतं तर कदाचित त्यांना आत्महत्या करायची गरज पडली नसती. संकटांना सामोरं जाण्यापेक्षा तिने एक पळवाट शोधली होती आणि ज्यावरूनच आता पाटलांना इतकी बोलणी ऐकावी लागत होती.
मी मी तिला फसवलं नव्हतं रे सत्या, पण त्यावेळी गोष्टीच अशा घडत गेल्या की माझ्या हातात काय बी उरलं नव्हतं. तू सोनबाई सोबत लग्न करणार हे जेव्हा मला कळलं ना, तेव्हा खरं तर मी घाबरलो होतो. जुन्या गोष्टी पुन्हा उकरून निघतात की काय याची बी भीती वाटली मला. म्हणूनच मी त्या निंबाळकरांपासून दूर राहतो, कारण माझ्या भूतकाळाची सावली तुमच्या सुखी संसारावर पडू नये असंच वाटतं मला. पण खरं सांगतो, मी काय बी जाणून बुजून केलं नव्हतं रे. माझी काय बी चूक नव्हती. मी तिला फसवलं नव्हतं रे, नव्हतं फसवलं मी तिला. प्रेम होतं माझं तिच्यावर. तिला फसवण्याचा विचार सुद्धा मी करू शकत नव्हतो. तिने जर मला बोलायची एक संधी दिली असती ना, तर मी नानाला नक्की तयार केलं असतं बघ. पण तिने मला संधी बी दिली नाही र. ती तुझ्या सासऱ्यासारखीच थोडी तापट डोक्याची होती, लगेच चिडायची आणि त्याच रागाच्या भरात तिने असंच काहीतरी पाऊल उचललं असेल, खात्री आहे मला. पण यात माझं काय चुकलं र? सांग की सत्या, मी काही चूक केली का?
असं म्हणत त्यांनी तिथल्याच टेबलवर डोकं टेकवलं. इतक्या दिवसांपासून जे मनात खदखदत होतं ते शेवटी बाहेर निघालं होतं. सत्याने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. त्याला सुद्धा आता काकांचं वाईट वाटत होतं. आपलं प्रेम जेव्हा आपल्या डोळ्यासमोर असून आपण त्याला जवळ घेऊ शकत नाही तेव्हा काय फील होतं याचा अनुभव तर त्यालाही होता. त्यामुळेच काकांचं दुःख तो चांगल्या पद्धतीने समजू शकत होता.
काका, तुम्हाला आरामाची गरज आहे, तुम्ही घरी जा.
तो त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. पण त्यांच्याकडून काहीच उत्तर मिळालं नाही. त्यांनी त्यांच्या खांद्याला हलवत त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित ते नशेच्या गुंगीत तसेच झोपी गेले होते आणि ते बघून त्याने सुस्कारा सोडला. त्याने लगेच कॉल करून बाहेर असलेल्या माणसांना आत बोलावून घेतलं आणि काकांना घरी व्यवस्थित सोडून यायला सांगितलं. त्याची माणसं काकांना घेऊन गेली. तसं त्याने तिथला ग्लास उचलला आणि घटाघटा करत संपवून टाकला. आत्ता मात्र त्याला दिवाकर रावांचा भयंकर राग आला होता, कारण फक्त एकच बाजू पाहून त्यांनी एवढा मोठा निष्कर्ष काढला होता. जरी काका त्यावेळी दुसऱ्या देशात गेले होते, त्या दोघांमध्ये जे काही घडलं होतं त्यानंतर त्यांचा तिच्याशी काहीही कॉन्टॅक्ट झाला नव्हता. हे जरी खरं असलं तरी तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आणि ती माहीत नसल्यामुळे कुसुम आत्याने गैरसमज करून घेतले होते आणि आता तेच गैरसमज इतक्या वर्षांनंतरही पाटील आणि निंबाळकर फॅमिलीमध्ये ठिणगी टाकण्याचं काम करत होते. तो विचार करतच होता तितक्यात त्याला त्याच्या खांद्यावर एक स्पर्श जाणवला. तेव्हा कुठे त्याच्या लक्षात आलं की दुर्वा पण इथेच आहे. त्याने हातातला ग्लास कपाळावर घासला आणि परत टेबलवर ठेवला. त्याने मागे फिरून पाहिलं आणि यावेळी त्याची नजर निर्विकार होती, पण तिच्या नजरेत मात्र अपराधीपणाचे भाव होते.
I am sorry Jeet, पुन्हा एकदा आमच्या गैरसमजामुळे तुम्हाला खूप काही ऐकून घ्यावं लागतंय, ती म्हणाली आणि तिने तशीच त्याला मिठी मारली. दोघेही थोडा वेळ तसेच एकमेकांना मिठी मारून होते, कारण काय बोलावं त्यांना काहीही कळत नव्हतं. परिस्थिती खूपच ऑकवर्ड झाली होती.
एंजल, खूप उशीर झालाय, तू घरी जा, घरचे वाट बघत असतील.
हम्म, तिने हुंकार भरला. खरं तर तिची त्याला सोडून जायची अजिबात इच्छा नव्हती, पण ती घरी आईला खोटं सांगून आली होती, त्यामुळे तिला परत जाणं भाग होतं. तिने त्याच्या गालावर हात ठेवत त्याला आधार दिला आणि तशीच उदास चेहऱ्याने निघून गेली. त्याच माणसाने तिला पुन्हा घरी आणून सोडलं. सत्यजित मात्र बराच वेळ तिथे एकटाच बसून होता. मनावरचं ओझं थोडं उतरल्यासारखं वाटत असलं तरी आता हे सगळं दिवाकर मामांना कसं समजावायचं याचा तो विचार करत होता, कारण त्यांना जीव तोडून सांगितलं तरी ते पाटलांवर कधीही विश्वास ठेवणार नव्हते आणि जोपर्यंत त्यांच्या मनातली किल्मिषं दूर होत नाहीत तोपर्यंत सूर्या आणि राधाचं जुळणं केवळ अशक्य होतं. कारण राधा तिच्या बाबांच्या विरोधात जाऊन कधीच सूर्यासोबत लग्न करणार नाही हे सत्यजितला चांगलंच माहीत होतं. संध्याकाळी ऑफिस सुटलं तसं ताराने तिचं टेबल आवरलं आणि ती पर्स घेऊन घरी जायला निघाली. तितक्यात तिचा मोबाईल वाजला. तिने तिने फोन हातात घेऊन पाहिलं तशी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली, कारण फोन शिवाचा होता. Hello mister Patil.
Hello Missus Patil, मी घरीच जातोय. तुझं आवरलं असेल तर आपण सोबत जाऊ शकतो.
No thanks, दादूने माझ्यासाठी बॉडीगार्ड्स ठेवलेत जे सध्या माझी वाट बघत बाहेर उभे आहेत, त्यामुळे मला त्यांच्यासोबतच जावं लागेल.
अरे यार, त्याला सांगायचं ना की शिवराज पाटील सारखा बॉडीगार्ड असताना तुला दुसऱ्या बॉडीगार्डची गरजच काय? कोणाची हिंमत आहे मी असताना तुला हात लावायची?
हो, पण तुम्ही कुठल्या नात्याने माझ्यासोबत राहणार आहात?
हम्म, अजून आपल्याबद्दल तुझ्या घरच्यांना काही माहीत नाही म्हणून असं म्हणतेस ना? बट don't वरी, लवकरच मी त्यांच्याशी पण बोलतो. पण त्याआधी मला भाई सोबत बोलावं लागेल.
बोला, निवांत बोला, मला काहीच घाई नाही.
पण मला झाली आहे ना. बाय the way, आपल्या प्री वेडिंग हनीमून बद्दल काय विचार केलेस तू?
प्री वेडिंग हनीमून? आता ते काय असतं?
जसं pre wedding shoot, pre engagement shoot, pre maternity shoot, तसंच प्री वेडिंग हनीमून. तू मला चॅलेंज दिलं होतंस, विसरलीस की काय?
भारी कॉन्सेप्ट, पण माझं चॅलेंज लक्षात आहे ना?
ऑफकोर्स लक्षात आहे, कारण अशा गोष्टी शिवा कधीच विसरत नसतो. एनिवेज, झोपताना दुधाचा ग्लास जवळ घेऊन झोप.
का?
माझ्यासाठी. ते मूवीज मध्ये दाखवतात ना, सुहागरात के दिन दुल्हन अपने खुरदरे हाथों में दूध का ग्लास लेके रूम में एंटर करती है और फिर वो बादाम वाला दूध पीकर दूल्हा जोश में आ जाता है.
असं दाखवत असतीलही, पण कदाचित मला नाही वाटत तुम्हाला जोशमध्ये येण्यासाठी दुधाची गरज आहे. तुम्ही चोवीस तास जोशमध्येच असता.
हा, हे मात्र खरं बोललीस. एक काम कर, दारूची बाटली उशाला घेऊन झोप, ती पिल्यावर अजून जोश येईल मला.
बरं, आपण नंतर बोलू, मला उशीर होतोय.
Okay, bye.
असं म्हणत तिने फोन ठेवून दिला आणि ती तशीच गालातल्या गालात हसत तिथून निघून गेली. इकडे शिवाने पण त्याचं ब्लेझर उचललं आणि तो घरी जायला निघाला. आज त्याचा मूड एकदम हॅप्पी होता, पण मध्येच त्याला अखिल सोबत झालेलं बोलणं आठवलं. तशा त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
या झेंडूबामच्या तर याला मी लिस्ट द्यायला सांगितली होती, पण सकाळी तर हा माझ्याकडे आलाच नाही. मला इग्नोर केलं काय? या शिवराज पाटीलला इग्नोर केलं. आता तू बघ मी काय करतो ते.
असं म्हणत त्याने कार स्टार्ट केली आणि तो घरी जायला निघाला. घरी आल्यावर त्याने कार पार्क केली आणि फ्रेश होऊन तो पुन्हा बाहेर आला. त्याला अखिलचं घर माहीत असल्यामुळे तो बिनधास्त होता. त्याने शर्टच्या स्लीव्स थोड्या वर सरकवल्या आणि अखिलच्या घरी पोहोचला. त्याने बेल वाजवली. एका बेलमध्ये कोणी आलं नाही, तसं त्याने दोन तीन वेळा बेल वाजवली. काही सेकंदातच दरवाजा उघडला गेला. शिवाला पाहताच अखिलचा चेहराच पडला.
Hello mister Bombil, how are you?
असं म्हणत शिवाने डायरेक्ट त्याला मिठी मारली आणि तो बिचारा तर भांबावलाच. कसं रिॲक्ट करावं हेही त्याला कळेना.
माझं नाव बोंबील नाही, अखिल आहे. अरे बोंबील काय, कंदील काय किंवा अखिल काय, शब्दाचा शेवट तर ल नेच होणार आहे ना.
असं म्हणत शिवा डायरेक्ट त्याच्या घरात घुसला.
ल फॉर लोचट. बघावं तेव्हा माझ्या बायकोला लोचटासारखा चिकटलेला असतो.
शिवा मनातच म्हणाला.
हे बघा मिस्टर पाटील, तुम्ही असं डायरेक्ट माझ्या घरात शिरू शकत नाही. हो काय? माझ्या मते घरात असंच शिरतात, डायरेक्ट. आता इनडायरेक्ट कसं शिरतात ते मला नाही माहित. तू सांगशील का प्लीज?
तो तिथल्या सोफ्यावर बसत म्हणाला.
या ताराला दुसरा पीस सापडला नाही का मार्केटमध्ये?
शिवाकडे बघून अखिल मनातच म्हणाला.
ए गाफील, ये ना इथे बस, तुझंच घर आहे, कशाला घाबरतोस?
तुम्हाला शॉर्ट टर्म मेमरी लॉसचा प्रॉब्लेम आहे का हो? साधं सिंपल नाव आहे माझं, अखिल. मग एवढं छोटं नाव लक्षात नाही राहत का तुमच्या?
शेवटी अखिल वैतागून म्हणाला. पण त्याच्या बोलण्याचा टोन ऐकून आता शिवाच्या भुवया उंचावल्या.
अखिल राव, जरा बसता का इथे? मला तुमच्याशी थोडं हितगुज करायचंय.
शिवा म्हणाला. पण त्याच्या बोलण्यातला टोमणा अखिलला बरोबर लक्षात आला.
काय बोलायचंय? लवकर बोला.
अखिल हाताची घडी घालून म्हणाला. त्याला शिवाचा स्वभाव अजिबात आवडला नव्हता, कारण ताराला तो लहानपणापासून ओळखत होता. त्यामुळे तिच्यासारखी मुलगी शिवासारख्या माणसाच्या प्रेमात कशी काय पडू शकते तेच त्याला कळत नव्हतं. अखिलच्या मनात तारासाठी काही फिलिंग्ज वगैरे नव्हत्या. त्यांची मैत्री प्युअर होती. पण ताराचा स्वभाव बघता अशा विचित्र मुलाच्या ती प्रेमात पडेल हे पचवायला अखिलला थोडं कठीण जात होतं. त्यामुळेच तो शिवाशी नीट बोलत नव्हता.